साधारण 8-10 वर्षापूर्वी हे पिंपळाचे झाड या ठिकाणी आपोआप आले आहे. 2-3 वेळेस रस्त्याच्या कामामुळं तर कधी नाल्यांच्या कामामुळं या झाडाला तोडण्याचा प्रयत्न झाला. मात्र त्यावेळी आम्ही कॉलनीमधील काही लोकांनी या झाडाला कसलाही हात लावू दिला नाही. या झाडाला आम्ही कसलेही तोडू दिले नाही. खूप वर्षांनी हे झाड आम्ही सर्वांनी मिळून खूप जोपासले आहे. आज हे पिंपळाचे झाड खूप असे विस्तीर्ण झालेलं आहे, खूप असं उंच उंच गेलेलं आहे. आज या झाडाची सावली खूप अशी दाट पडत आहे. या सावलीखाली येणारे जाणारे काही लोक काही काळ विसावा करून मागे पुढे जात असतात. या पिंपळाच्या झाडाशेजारी ही आहे आमच्या घराची छोटीशी परसबाग. या बागेमध्ये 2-3 वर्षापूर्वी मी हे लिंबाचं झाड लावलं आहे. आज या झाडाला खूप अशी दाट लिंब मोठ्या प्रमाणात लागली आहे. याच लिंबाशेजारी 1-2 वर्षापूर्वी मी एक शेवग्याचं झाड लावलं आहे. या शेवग्याच्या झाडाला 2-3 वर्षापासून खूप मोठ्या प्रमाणात शेंगा येत आहेत. या झाडाचा जो कवळा पाला आहे, या पाल्याची देखील भाजी मी अधूनमधून करून खात असतो. हे आहे आमचे राहते घर. हे घर माझ्या वडिलांनी 1989 साली बांधले आहे. माझे वडील स्वतः बांधकाम मिस्त्री होते. त्यांचा स्वतःचा असा बांधकामाचा व्यवसाय होता. ते सेंटरिंगचं काम करत होते. त्यांनी घरासमोर अशी आमच्या गेटवर एक निळी कमान केली आहे. या कमानीमुळं आम्हाला आमचे घर कमी आणि बौद्ध स्तूप जास्त वाटत आहे. कधीकधी आमच्या घरासमोरून येणारे जाणारे काही लोक त्यांची अशी गफलत होते की इथं घर आहे की स्तूप आहे, अशी लोकांची धारणा होते. 1-2 वेळेस तर लोकांना हे बौद्ध स्तूप आहे म्हणून 1-2 लोकांनी डायरेक्ट घरामध्ये एंट्री केली होती. घराच्या समोर खूप मोठा असा स्पेस वडिलांनी सोडलेला आहे. त्यांना घरासमोर अंगण खूप मोठे असावे असे नेहमी वाटायचे.
शेजारीच हे आहे आमचे कलमी आंब्याचे झाड. या झाडाला आम्ही लहानपणी कलम केले होते. या झाडाला सुद्धा दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणामध्ये कलमी आंबे येतात. आमच्या कॉलनीतील सर्व मंडळी, आमचे पाहुणे रावळे, सोयरेधारे सर्वच लोक या आंब्याचा दरवर्षी आस्वाद घेत असतात. ही आहे आमच्या घराची छोटी पार्किंग. या पार्किंगमध्ये माझी मोटरसायकल, आमची मोठी गाडी या आम्ही लावत असतो. कधी कधी घरामधील काही छोटे मोठे कार्यक्रम असतील ते देखील या शेडखाली अगदी सहज आम्ही पार पाडत असतो.